नमस्कार, मी स्नेहा रंजलकर. मंडळी, मागच्या एका व्हिडिओमध्ये भव्य दिव्य अशा आषाढी एकादशीचा सोहळा अमेरिकेत कसा साजरा झाला हे तुम्ही अनुभवलेच आहे. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विजयादशमीचा सण अमेरिकेत कशा पद्धतीने साजरा करण्यात आला. मंडळी, हे आहे DFW Hindu एकता मंदिर, डॅलस, अमेरिका. मागच्या एका व्हिडिओमध्ये हे मंदिर तुम्ही संपूर्णपणे पाहिलेलेच आहे. तर मंडळी, याच मंदिरात विजयादशमीचा सण अतिशय उत्साहात आनंदात साजरा करण्यात आला. मंदिराला अतिशय सुंदर पद्धतीने सजवण्यात आले होते. सर्वप्रथम मंदिरात पूजा, आरती व त्यानंतर रामलीलेचा कार्यक्रम पार पडला. लहान मुलांनी अतिशय सुंदर पद्धतीने रामलीला सादर केली. रामलीलेच्या सादरीकरणातील व्हिडिओचा काही भाग तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकत असाल. तर मंडळी, त्यानंतर वेळ झाली ती रावण दहनाची. रामलीलेचा कार्यक्रम झाल्यानंतर रावण दहनाचीही तितक्याच उत्साहात तयारी सुरू होती. सगळीकडे जय श्रीरामचा एकच नारा गुंजत होता. सगळीकडे जय श्रीराम जय श्रीराम असा जयघोष चालला होता आणि रावण दहनाची अतिशय उत्साहात तयारी सुरू होती. त्यानंतर काही मंत्रोच्चारण झाले, रामरक्षेचे पठण झाले आणि त्यानंतर अतिशय उत्साहात रावणदहन पार पडले. रावणदहन होत असताना या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, सगळीकडे जय श्रीरामचा एकच नारा गुंजला होता. तर मंडळी, अशा सुंदर पद्धतीनं भारताबाहेर अमेरिकेत देखील विजयादशमीचा उत्सव तितक्याच उत्साहात पार पडला आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल, मोठ्या संख्येने सर्व भारतीय या ठिकाणी एकत्र जमलेले आहेत आणि अतिशय उत्साहात हा सण साजरा करत आहेत. रावण दहनानंतर सगळ्यांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या व प्रसाद घेतल्यानंतर हा कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी नक्की पाहत राहा Saanvi ani Aai. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेलचे आयकॉन आठवणीने दाबा.